नमस्कार. एक प्रश्न आलेला आहे की सकाळी उठल्यानंतर व्यवस्थित पोट साफ होत नाही, त्यामुळे दिवसभर चिडचिड होते किंवा मग दिवसभर अस्वस्थ वाटतं, तर याला काही उपाय आहे का म्हणून. तर आज आपण अतिशय सोपे असे काही उपाय पाहणार आहोत की ज्याच्यामुळे पोट तर साफ होईलच, पण त्याचबरोबर दिवसभर आपल्याला फ्रेश देखील वाटणार आहे. तर हे स्वाभाविक आहे, कारण की आपलं पोट आणि आपला मेंदू या दोघांचं कनेक्शन आहे. यालाच गट ब्रेन किंवा गट माइंड कनेक्शन असं म्हणतात. म्हणजे पोट जर साफ नसेल तर आपली चिडचिड होते, हे निर्विवाद आहे. तर अशा वेळेला दररोज पोट साफ व्हावं यासाठी दक्षता घेणं तितकंच गरजेचं आहे. काय काय करता येईल? तर सर्वात अगोदर आपल्याला पोट साफ होण्यासाठी तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये दररोज एक प्लेट तरी सॅलड खा. त्यामध्ये काकडी आहे, त्यामध्ये मुळा आहे, त्याच्यामध्ये तुम्ही गाजर खाऊ शकता, बीट खाऊ शकता. तर असं एक प्लेट सॅलड तुम्हाला खायचं आहे. त्याच्या माध्यमातून तुम्हाला दुसऱ्या दिवशी पोट साफ व्हायला मदत होईल, कारण की त्या सॅलडमधून भरपूर जास्त प्रमाणामध्ये फायबर जाणार आहे. पाण्याचं प्रमाण, पाण्याची पातळी जी आहे ती व्यवस्थित राहणार आहे शरीरामधली आणि ते आपलं पोट साफ करणार आहे. त्याचबरोबर रात्री झोपताना एक चमचा किंवा अर्धा चमचा शुद्ध गाईचं तूप जे आहे ते पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कोमट पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये एक चमचा गाईचं तूप शुद्ध हे मिक्स करायचं आणि ते प्यायचं आहे. जर गाईचं तूप आवडत नसेल किंवा काही लोकांना कफचा त्रास होतो तर त्यांनी जिरं जे आहे ते भाजून घ्यायचं आहे आणि त्या जिऱ्यामध्ये थोडंसं सैंधव मीठ टाकायचं आहे आणि एक चमचाभर जिरं हे चावून चावून रात्री झोपण्यापूर्वी खायचं आहे आणि वरती पाणी प्यायचं आहे. त्याच्यामुळे देखील आपलं सकाळी पोट साफ व्हायला मदत होत असते. त्याचबरोबर सकाळी उठल्यानंतर आवर्जून तुम्हाला जर व्यायाम करण्याची सवय असेल किंवा तुम्हाला प्राणायाम करण्याची सवय असेल किंवा नसेलही तरी देखील तुम्हाला सूर्यभेदी प्राणायाम करायचा आहे. सूर्यभेदी प्राणायाम म्हणजे काय की आपली डावी नाकपुडी बंद करायची आणि उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आणि उजव्याच नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. म्हणजे मी डावी नाकपुडी बंद केली, असं कमीत कमी दहा वेळा ते तीस वेळेला करायचं आहे. तुम्हाला नंतर लगेच जाणवेल की आपलं पोट व्यवस्थित साफ होत आहे म्हणून. त्याचबरोबर तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की रात्रीचं जेवण जेवढ्या लवकर करता येईल तेवढ्या करण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच लोकांना रात्री जेवणामध्ये सॅलड खायची सवय असते तर रात्री शक्यतो सॅलड खाऊ नका. त्याच्यामुळे होतं असं की शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण वाढतं आणि पाण्याचं प्रमाण वाढलं की त्याच्यामुळे आपलं जे काही पचन होतं अन्नाचं ते होत नाही, कारण की आपलं पोट जे ते फुगल्यासारखं राहतं. म्हणून सॅलड, फळं ज्याच्यामध्ये पाणी जास्त प्रमाणामध्ये आहे असे पदार्थ जे आहेत ते आपल्याला संध्याकाळी सहाच्या आत खायचे असतात. काही लोकं जेवल्यानंतर रात्री फळं खातात, ते देखील तसं चुकीचं सांगितलं गेलं आहे. त्याच्यामुळे देखील सकाळी पोट साफ होण्यासाठी थोडा त्रास होत असतो. हां, पण दिवसा जी फळं खातो, जे सॅलड खातो त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी व्यवस्थित पोट साफ होत असतं. रात्री झोपताना आपल्या नाभीमध्ये थोडंसं तीन ते चार थेंब कोणतंही तेल टाकायचं आहे, मग खोबरेलचं असेल किंवा राईचं तेल असेल ते टाका, त्याच्यामुळे देखील आपलं पोट साफ व्हायला मदत होत असते. सकाळी एकदा पोट साफ झालं व्यवस्थितपणे का त्याचा इम्पॅक्ट दिवसभर राहतो आणि दिवसभर आपल्याला फ्रेश वाटतं. अशा अनेक जाहिराती आपण पाहतो की सकाळी पोट साफ न झाल्यामुळे दिवसभर चिडचिड होते आणि ती गोष्ट तितकीच खरी आहे. यासाठी हे सर्व उपाय आहेत. बघा की आपल्याला व्यायाम केल्यामुळे देखील पोट साफ होत असतं. रात्री जेवण झाल्यानंतर जर तुम्ही शतपावली करत आहात तर आपण जे अन्न जेवलेलं आहे ते खालच्या बाजूला सरकतं व्यवस्थितपणे, म्हणजे पचन संस्थेकडे जातं आणि त्याच्यामुळे देखील सकाळी पोट साफ होण्याला मदत होत असते. तर यातले काही उपाय तुम्ही करू शकता आणि याच्या माध्यमातून तुम्ही स्वतःला दिवसभर फ्रेश ठेवू शकता. त्यानंतर अनेक लोकांना जो पोटफुगीचा त्रास असतो तो देखील त्रास आत्ता जे आपण उपाय पाहिले त्याच्याने बरा होणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा म्हणजे अनेकांना याचा लाभ होईल. चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा आणि त्याचबरोबर फ्रेश राहा, समाधानी राहा. धन्यवाद.